श्री स्वामी समर्थ. आज आहे आठ ऑगस्ट. आज आहे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमेला आपण श्रावण पौर्णिमा म्हणून ओळखतो. आज आहे कुलदेवतेचा शुक्रवार, त्याचबरोबर आज आहे वरदलक्ष्मी व्रत. हे सगळे एकाच दिवशी असल्या महत्त्वाचं आणि हा योग खूप जुळून आलेला आहे खूप वर्षानंतर. तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर महिलांना आवर्जून आजपासून सत्यनारायणाला सुरुवात हो करायची आहे, तर ती अनंत चतुर्दशीपर्यंत, कारण की आपली आर्थिक परिस्थिती सोडवण्यासाठी सत्यनारायण ही खूप मोठी सेवा आहे. त्याचबरोबर तिन्ही सांजेला आपल्या घरात श्रीयंत्रावर कुंकुमार्चन हे श्रीसूक्त म्हणून झालंच पाहिजे. शेवटच्या वेळेस आपल्याला फलश्रुती वाचायची आहे. आपण शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावून आपल्याला सत्यनारायण जेव्हा वाचून होतो त्यानंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र एक एक माळ आणि व्यंकटेश स्तोत्र हे एकदा एकदा वाचायचं आहे. अशा पद्धतीने ही सेवा करायची आहे. कुलदेवतेचा दुर्गा सप्तशती पाठ हा घ्यायचाच आहे. तिच्या टाकावर जो नवर्णव मंत्र आहे तो म्हणून आपल्याला कुमार्चन करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमची एकवीस वेळेस पठण करायचं आहे. ही सेवा आवर्जून महिलांनी.